अठ्ठावीस डिसेंबर रोजी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसवा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त प्रचंड जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेसाठी फुलंब्री विधानसभेतून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केले.
या सभेला राष्ट्रीय नेत्या सोनिया गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आदींनी मार्गदर्शन करणार आहे. फुलंब्री येथे तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला डॉ. कल्याण काळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रदेश सचिव सुदाम मते, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संदीप बोरसे, फुलंब्री शहर अध्यक्ष मुदस्सर पटेल, माजी सभापती कचरू मैद, सरपंच अंबादास गायके आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉ. कल्याण काळे म्हणाले की, काँग्रेस पक्षाची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी करण्यात आली होती. काँग्रेसने सर्वधर्म समभाव हे धोरण आखून सामान्य माणसाला न्याय देण्याचे काम केले. आज भाजपाच्या सरकारमध्ये सामान्य माणसाला सोबतच शेतकरी त्रस्त आहे. त्याला कुणीतरी दिलासा देण्याची गरज आहे. आज देशात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना मोडीत काढून हुकुमशाही सुरू आहे. त्यामुळे संविधानाला वाचवणे गरजेचे आहे. अशावेळी नागपूर सारख्या ऐतिहासिक शहरात संविधान बचावची वज्रमूठ बांधण्यासाठी ही जाहीर सभेला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या बैठकीत संतोष मेटे, रिजवान खान, हाफिज मंसुरी, आकाश गायके, मुकेश चव्हाण, गणेश पवार आदींची उपस्थिती होती. Nandkumar Hapat, A I News, Phulambri.